सर्वांना नमस्कार. आता 2023 संपत आहे आणि 2024 नवीन वर्षात आपण पदार्पण करणार आहोत. येणारे वर्ष हे अतिशय महत्त्वाचं वर्ष आहे की ज्या वर्षामध्ये अनेक नवीन घडामोडी घडणार आहे. भारताची वाटचाल एक महासत्ता बनण्याच्या दृष्टीने चाललेली आहे. या महासत्ता बनण्यामध्ये भारतातील अनेक नागरिकांनी याला हातभार लावलेला आहे, अनेकांनी आपलं योगदान दिलेलं आहे. आपला देश म्हटला तर आपल्या देशाची संस्कृती ही मोठी ओळख आहे आपल्या देशाची. म्हणून आपल्या देशाची संस्कृती अशीच जपत राहा. राष्ट्रभावना ही नेहमी जागृत ठेवली पाहिजे. नवीन वर्षामध्ये अजूनही आपल्याला आपला देश मजबूत करायचा आहे, त्यासाठी सगळ्यांनी याला सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.